तर आज ह्या पाहू शकता खटके साहेबांचा अफलातून कार्यक्रम. म्हणजे मी बोलतो ना, प्रयोग केले पाहिजे, नक्कीच केले पाहिजे. खटके साहेबांनी बघा डेक्कनी मेंढीला दोन पिल्ले जुळी झाली, तर त्यांचा तो फॉर्म्युलाच चाललेला आहे, रिझल्टच चाललेला आहे काढायचं. कारण काय होतं आहे की आपण नारीसवरनं नारीसवरनं करत बसतोय, एक तर मिळेनाच झालं आहे आणि ज्यांच्याकडे आहे ते द्यायला तयार नाहीत. म्हणून त्यांनी काय केलं, डेक्कनीला क्रॉस करून पाहिलं. डेक्कनीला सुद्धा बघू शकता तुम्ही दोन पिल्लं दिसत आहेत. अगोदरच्या सुद्धा एका डेक्कनीची त्यांनी मला व्हिडिओ पाठवली होती, तिलाही दोन पिल्लं आहेत. असं काही नाही, तुम्ही नारीसवरनं मेलनं कोणत्याही मादीला क्रॉस करा, दुसऱ्या तिसऱ्या जनरेशनला असं रिझल्ट येतोय ना, करायला काय हरकत नाही आहे, प्रयोग करणं गरजेचं आहे. तर नमस्कार, खूप साऱ्या लोकांनी मक्याविषयी मला थोडंफार सांगितलं होतं, म्हणजे जास्त प्रमाणात सांगितलं. पण आम्ही काय करतो, आमच्याकडे जे अवेलेबल असेल, म्हणजे माझं वैयक्तिक सांगतो, माझ्याकडे जे अवेलेबल पहिल्यांदा असतं ना, मी त्याचा प्रयोग करतो. सक्सेस हो किंवा फेल हो तो नंतरचा भाग असतो, पण माझ्याकडे जे अवेलेबल असतं त्याचा मी उपयोग करतो. काहींनी सांगितलं की देशी दारू प्लस ते एकोणीस एकोणीस अजून काहीतरी टाका, प्लस काहींनी सांगितलं पंधरा गुंठ्याला पन्नास किलो युरिया टाका. सगळं काय मान्य आहे, काही हरकत नसतं, तुम्ही त्याप्रमाणे प्रयोग करू शकता. पण कसं आहे, माझं काय वैयक्तिक असतं की माझ्याकडे जे खत आहे किंवा माझ्याकडे जे काय आहे त्याचा व्हॅल्युएशन वाढवण्यासाठी मी माझ्याकडे प्रयोग करत असतो. आता राहिली गोष्ट तर खताची, त्याची म्हणजे मक्याला जी खत लागते, आता बघू शकता मी गांडूळ खत घातलेलं आहे मक्याला, तुम्हाला दिसतच असेल गांडूळ खत काय पद्धतीने घातलेलं आहे. आणि ह्याचा जो रिझल्ट येतो, काय पद्धतीने रिझल्ट येईल तोही मी तुम्हाला दाखवेन. कारण आपण सर्वांनी काय केलं की ह्या रासायनिक खतांवरती जास्त फोकस ठेवला आणि ह्या खतांकडे आज आपण विसरलेलो आहे. आता ह्या चार लाईनी पूर्ण झालेल्या आहेत, बाकीच्या मक्याला आपल्याला घालायचं आहे. तर ह्याचा जर रिझल्ट आला ना, तर ह्याचा रिझल्ट आलाच तर शंभर टक्के येतो. आणि जर काही जास्त प्रमाण झालं तर लॉस तर काही करत नाही, हे शंभर टक्के आहे. आणि माझा एक अनुभव आहे, थंडीमध्ये जेव्हा पण आपण एखादा असं मक्का वगैरे आमच्याकडचं पीक घेतो, म्हणजे माझा जेवढा अभ्यास आहे तेवढाच मी सांगू शकतो, कारण ह्याच्यामध्ये सर्व काही लोक एक्सपर्ट आहेत, माझ्या म्हणजे माझा एवढा अभ्यास नाही आहे. तर थंडीमध्ये म्हणजे आमच्याकडे जेवढं पण थंडीमध्ये ह्या पिकाला खायला घालाल, म्हणजे कुठलंही पीक करताना त्याला किती खायला घालताय तुम्ही, त्याच्यावरती त्या पिकाचा रिझल्ट येत असतो. आणि तुम्ही ते म्हणताय की फवारणी करा वगैरे किंवा युरिया टाका वगैरे, ह्या गोष्टी कसं होतं आहे, आधीच जमीन पडीक आहे आणि त्याला जर युरिया घातला पंधरा गुंठ्याला पन्नास किलो, तर तिच्यामध्ये पुन्हाच्या बारीला काय उगवल की नाही ह्याची पण गॅरंटी नसणार. त्याच्यापेक्षा काय होतं आहे, थोडा कमी रिझल्ट येईल ना, म्हणून हा गांडूळ खताचा एक डोस दिलेला आहे सर्वांना. आणि कितीही घाला गांडूळ खत, काही होत नसतं. आणि त्याचा काय रिझल्ट येतो तोही मी तुम्हाला दाखवेन, कारण गांडूळ खताचा रिझल्ट हा एकदम अफलातून येतो, म्हणजे मेंढीचा असू द्या किंवा शेळीचा असू द्या, पण त्याचा रिझल्ट जो येतो तो अफलातून येतो.
आणि अशा प्रकारे घातलेलं आहे. आता हे बघू शकताय तुम्ही काय पद्धतीनं मी घातलेलं आहे, कारण आपल्याकडे हे मुबलक प्रमाणात आहे. नाही म्हटलं तरी दो एक दीड एकरमध्ये दोन तीन ट्रॅक्टर जरी घातले, असे घातले तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि हे कसं एकदम जाग्यावरती आपण घातलेलं आहे, प्रत्येक सरीमध्ये त्या पद्धतीनंच केलेलं आहे नियोजन. आता तुम्हाला दाखवतो जवळनं, बघू शकता. आता हे एकदम असं नियोजनबद्ध केलेलं आहे आपण, कारण ह्याला ठिबक असल्यामुळं काय होतं, ते लवकर रिझल्ट करतं. ठिबकचा रिझल्ट हा लवकर येतो आणि त्याच्यामुळं ते ग्रोथ धरतं. ह्याच्यासाठी आपण हे नियोजन केलेलं आहे. आणि जी काही स्लरी सोडतो त्याला, ती स्लरी तर कंटिन्यूच असते, तिला स्लरीला दुसरा पर्यायच नाही, कारण तीही गरम असते. त्याच्यामध्ये जेवढं ह्याला थंडीमध्ये गरम किंवा जे काही खायला घालाल ते सर्वात उत्तम असतं. त्यामुळे तुम्ही लोकांनी जे पर्याय सांगितलं त्याचं तर धन्यवाद, कारण मी ते पर्याय करतच नसतो, आम्ही वेगळंच पर्याय करत असतो. कारण लोक जे करतात ते आपण कधी करायचं नसतं, हे मी ठरवलेलं असतं. त्याच्यामुळे माझं हा वेगळाच डिसिजन असतो आणि निर्णय वेगळा असतो. खत घालायला काही हरकत नाही, युरिया टाकायला पन्नास किलोचा युरिया तीनशे रुपयात येतो, पण हे पंधरा रुपये किलो नाही. युरिया तुमचा दोन का तीन रुपयानं किलो येतो, पण हे पंधरा रुपयेवाला जर रिझल्ट नसेल देत तर मग युरिया टाकणं गरजेचं आहे. म्हणून पहिल्यांदाच काय केलं आहे की हे पंधरा रुपयेवालं खत टाकलं आहे. आज माझ्याकडे पंचवीस रुपये किलोने मागतात, पण नाहीच आपल्याला द्यायचं, त्याच्यामुळे मी हे स्वतः टाकलेलं आहे. आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला थोड्या दिवसांनी दाखवीन काय प्रकारे येतो आणि काय प्रकारे हे ग्रोथ करतं. कारण आता मक्याची ग्रोथ खूप कमी आहे, पण थोडे दिवस थांबा, ह्याचा रिझल्ट जो येतो ना तो मी तुम्हाला दाखवतो. त्याच्यानुसार मग आपण नियोजन करायचं बाकीच्या लोकांनी की काय करावं लागतं. प्रयोग केला पाहिजे, मी नेहमी सांगतो, नवीन नवीन मेंढीपालनात तुम्ही अपडेट राहायला पाहिजे. तुम्ही जर असं मला सांगितलं युरिया आणून टाका आणि हे करून टाका, तर आपल्या लेंड्यांचा भाव अजिबात वाढत नाही. जास्त टाकाव, जास्त प्रमाणात मेंढीचं जे काही लेंडी खत आहे किंवा गांडूळ खत आहे जास्त प्रमाणात टाका, प्रयोग करा, त्याचा रिझल्ट दाखवा आणि त्याची किंमत वाढवा. नाही तर तुम्ही युरियाची किंमत वाढवाल आणि देशी दारूची किंमत वाढवाल तर तुमच्या लेंडी खताला कोण विचारणार आहे. त्यामुळे तसल्या काही गोष्टी करतच बसू नका. आजपर्यंत आपण तेच केलं सर्वांनी आणि आपल्या जी काही आहे त्याची किंमत कमी झालेली आहे, त्याच्यामुळे तसं मी काही करत नसतो. माझ्याकडे जे आहे त्याची व्हॅल्यू वाढवण्याचं काम मी करत असतो. पाहू शकता तुम्ही बोलता की प्राण्यांना थंडी लागेल वगैरे ह्या सर्व गोष्टी सांगत असतात. दोन दिवसाचे प्राणी आहेत, काल जन्मलेत, आज दुसरा दिवस आहे आणि ते शेडमध्ये फिरतायत. काहीही होणार नाही आणि काहीही होत नसतं. फक्त त्यांना गाभण काळामध्ये तुम्ही सांभाळायचं आहे आणि कसं सांभाळताय ते तुमच्यावरती डिपेंड राहतं. बाकी पिल्लांना काही होणार नाही याची गॅरंटी. ही बघा समोर झिरो कट एक मादी, हे दुसरं एक झिरो कटमध्ये, सर्वांना झिरो कट मारला आहे. लोकांनी सांगितलं निमोनिया होईल, हो द्या, काही होणार नाही. मला अनुभव आहे, कारण मी ज्या पद्धतीनं रिस्क घेऊन करत आहे त्या पद्धतीनं ते सक्सेसच झालं पाहिजे, ह्या पद्धतीनं मी करत असतो. आता ही दोन पिल्लं आहेत, पलीकडेही दोन माद्या तशाच आहेत झिरो कट मारलेल्या, त्याही तुम्हाला दाखवतो. अजिबात काही होत नसतं.
आणि जर का तुम्ही रिस्क घेऊन असं काही गोष्टी करत असाल शंभर टक्के सक्सेस होईल आणि नाहीच झालं सक्सेस तर अनुभव चांगला येतो, हे मात्र नक्कीच आहे. किती लोकांनी मला सांगितलं होतं की तुम्ही असं जर केलं तर तुम तुम्हाला त्रास होईल किंवा निमोनियाचा त्रास येईल, हे सगळ्या गोष्टी सांगितल्या, मान्य आहे मला, काही हरकत नाही. पण काय होतं की आपण जर प्रयोग केलेच नाहीत किंवा आपण जर म्हणजे लोकांच्या भरवशावरती राहिलो तर नाही ना चालणार आमच्याकडं, कारण आमच्याकडचं वातावरण आणि तुमच्याकडच्या वातावरणामध्ये खूप सारा फरक येत असतो, त्याच्यामुळे करत असतो आम्ही. आणि ह्या बघू शकता आता ही लहान सात आठ महिन्याची पिल्लं इथं म्हणजे जे झिरो कट मारलेले आहेत तेही कशी दिसत आहेत आणि हे आता लहान पिल्लाला उचलून खेळायचं चाललेलं आहे तेही कसं दिसतंय. काहीही होत नाही आणि काहीही होणार नाही ह्याचा मला चांगला अनुभव आलेला आहे. आणि ह्यांची क्वालिटी बघू शकता आता हे सात आठ महिन्यामध्ये अशी क्वालिटीमध्ये माद्या झालेल्या आहेत हा. आणि अजून थोड्या दिवसांनी त्यांना म्हणजे अजून पाच सहा महिने तर क्रॉस करणार नाही किंवा होणारही नाहीत त्या, कारण आपल्याला ज्या माद्यांचं स्ट्रक्चर बनवायचं आहे किंवा ज्या माद्या पद्धतीनं पाहिजेत त्या पद्धतीनं बनवायच्या आहेत. कारण माझ्याकडच्या सर्व माद्या चांगल्या नाहीत हे मी स्वतः सांगतो, कारण मला माहिती आहे मी त्यांना सांभाळतोय, त्याच्यामुळे मला तो अनुभव आहे. आणि जर काय असं वेगळं काही करायचं असेल तर रिस्क घेतल्याशिवाय पर्यायच नाही. आणि हे एकदम झिरो कटमध्ये बघू शकताय आता तुम्ही, अजिबात थंडी वाजणे नाही, ताप येणे नाही, सर्दी होणे नाही, काही होत नसतं. फक्त त्यांना सांभाळणी आणि चारा जर चांगला असेल तर काही होणार नाही याची गॅरंटी मला तर आहे. आणि आता त्या झिरो कट मशीनचा तर खूप साऱ्या लोकांना लोक मला विचारतायत की ते कसं काय केलं तुम्ही, काय पद्धतीची मशीन आहे. सर्व काय मी सर्वांना सांगत असतो, काही हरकत नसते. आपल्याला काय, तुम्ही जर मेंढीपालन करत असाल रिस्क घ्या, जास्त प्रयोग करा, तुमचा जो अनुभव येईल तो शंभर टक्के तुमच्या कामाला येतो. दुसऱ्याने सांगितलेला प्रयोग जर तुमच्याकडे करायला गेला तर शंभर टक्के काही नाही काहीतरी चूक होती आणि काही ना काहीतरी त्याचा परिणाम होत असतो. त्याच्यामुळे तुम्ही जर एखादा प्रयोग केला तर त्याचा अनुभव आणि त्याचा रिझल्ट हा तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर माहीत असतो. त्याच्यामुळे पुन्हा जर कोणी तुम्हाला असं काही सांगितलं किंवा कोण असं काही बोललं तर तुम्ही सांगू शकता की नाही, मी जर असं केलं तर शंभर टक्के अशा पद्धतीतनं होतं, कारण तुमचा अनुभव आणि तुमचा अभ्यास हा त्याच्यामध्ये दांडगा असतो. त्याच्यामुळे तुम्ही अशा काही गोष्टी करू शकता, त्याला काहीही हरकत होत नाही आणि काहीही होणार नाही ह्याची गॅरंटी मला पण आहे. त्याच्यामुळे मी काय करतो की माझ्याकडे जो काय असतो वेळ किंवा जे काही क्लायमेट असतं ह्याच्यानुसार ह्या सर्व गोष्टींची मी सर्व काही म्हणजे अभ्यासपूर्वकच ह्या सर्व गोष्टी करत असतो. आज मनात आले आणि केले अशी काही कधी गोष्ट करत नसतो मेंढीपालनामध्ये. तर आता ही बघू शकता मायलेक आहेत झिरो कटमध्ये दोघी पण, जी मोठी मादी दिसते ती आई आहे आणि बाजूला जे आहे ते लहान तिचं पिल्लं आहे. आता त्याच्या आईचं स्ट्रक्चर आणि त्याच्या स्ट्रक्चरमध्ये बघा किती फरक आहे. कारण ही जी मादी आहे माझी घरचीच आहे आणि मी तुम्हाला सांगतो ना, माझ्याकडे ज्या काही माद्या क्वालिटी नाहीत तर ह्या अशा प्रकारच्या माद्या आहेत माझ्याकडे. त्यांचं स्ट्रक्चरच क्वालिटी त्या पद्धतीने नाही, नाही. कारण काय झालं की जेव्हा मला माहीत नव्हतं की मेंढीपालन काय असतं, मेंढ्या कशा सांभाळायच्या किंवा मेंढ्या क्रॉस कधी करायच्या, तेव्हा ह्या अशा स्ट्रक्चर झालेल्या माद्या माझ्याकडे आहेत. आणि आता दुसरी जी बाजूला बाजूला तुम्हाला झिरो कटवाली दिसते तशा माद्या मला बनवायच्या आहेत. ती मादीची कॅपॅसिटी तीन ते चार पिल्लं देण्याची आहे. त्याच्यामुळे ही जनरेशन मी ठेवलेली आहे. असं काही नाही की कोणाला देत नाही किंवा मुद्दाम देईना वगैरे, असल्या काही गोष्टी नाही आहेत. तर तशी जनरेशन बनवायची. आता ही एक मादी आहे बघा माझ्याकडे, हिला मेलच होतात आणि आत्ता पण तिची डिलिव्हरी काल झाली, दोन मेल झालेत. सुपर डुपर क्वालिटी येत आहे. त्याच्यामुळे माझ्याकडच्या माद्या फक्त तीन चारच तशा आहेत की ज्या क्वालिटीमध्ये आहेत. बाकीच्या माद्यांचं स्ट्रक्चर खूप कमी आहे, त्याच्यामुळं मी ह्या माद्या देत नाही. आणि म्हणूनच हे जे बनवायचं काम चाललं आहे ना, तर ह्याच्यासाठी बनवायचं चाललं आहे की आपल्याला तशा पद्धतीनं स्ट्रक्चर बनवायचे. त्याच्यामुळं तुम्ही पण जेव्हा मेंढीपालन कराल थोडासा विचार करा आणि प्रयोग नक्की करा. माझं तर वैयक्तिक मत आहे, जो काय प्रयोग कराल चुकलं तर अनुभव येईल आणि झालं सक्सेस तर एकदम फॉर्म्युला होईल. त्या पद्धतीनं तुम्ही नक्कीच करू शकता.